नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये नीट दोन हजार चोवीस साठी विद्यार्थ्यांची प्रत्येक कॅटेगरी वाईज किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला किंवा संपूर्ण एन टी ए कडे भारत देशामधील किंवा भारत देशाबाहेरील एन टी ए कडे NEET U G दोन हजार चोवीस साठी फॉर्म भरण्याची संख्या कॅटेगरी वाईज किती आहे, त्याचबरोबर दोन हजार वीस पासून आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत तो आकडा कसा बदलत गेला या संदर्भात डिटेल व्हिडिओ आज आपण तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. NEET U G दोन हजार चोवीस पाच मे रोजी दोन वाज दोन वाजल्यापासून ते पाच वाजून वीस मिनिटापर्यंत दोन हजार ते चोवीसची एक्झाम होणार आहे आणि त्या एक्झामसाठीची फॉर्म भरण्याची मुदत जी काही होती ती संपून त्यानंतर जो डाटा जे काय आपल्याला करेक्शन विंडो होतं ते पण संपलेलं आहे. त्यामुळं आत्ता जो संपूर्ण भारत देशामध्ये नीटसाठी परीक्षेला बसणाऱ्या फॉर्म भरण्याच्या रजिस्ट्रेशन झालेल्या विद्यार्थ्यांची टोटल संख्या आपल्यासमोर आलेली आहे आणि ती जी संख्या आहे ते तेवीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे तेहतीस एवढ्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामधून फॉर्म भरलेला, भारत देशामधून नीटसाठी फॉर्म भरलेला आहे. त्यामध्ये मेल कॅन्डिडेटची संख्या दहा लाख अठरा हजार पाचशे त्र्याण्णव एवढी आहे आणि फिमेल कॅन्डिडेटची संख्या तेरा लाख त्रेसष्ट हजार दोनशे सोळा एवढी संख्या मुलींची आहे. म्हणजे तब्बल विचार करायला गेलं तर साडेतीन लाख एवढे विद्यार्थ्यांची मुलींची संख्या मुलांपेक्षा संपूर्ण भारत देशामध्ये ही जास्त आहे. त्यानंतर थर्ड जेंडर म्हणून आपण त्याला म्हणतो ते चोवीस एवढी संख्या आहे. भारत देशामधून चोवीस जणांनी थर्ड जेंडरने फॉर्म भरलेला आहे. त्यानंतरचा आपण जर सर्व डाटा पाहायला गेलं तर तेवीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे तेहतीस एवढ्या संपूर्ण फॉर्म भरलेल्यापैकी जनरल कॅटेगरीमधून सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे शहाण्णव एवढ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आपल्याला जनरल मधून म्हणजे ओपन कॅन्डिडेटमधून फॉर्म भरलेला आहे. ई डब्ल्यू एस मधून मात्र एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्तावन्न एवढ्या विद्यार्थ्यांनी भरलेला आहे. ओबीसी या कॅटेगरीमधून सेंट्रल लेवलवरती ईबीसी ओबीसी मधून असणाऱ्या दहा लाख त्रेचाळीस हजार चौऱ्याऐंशी एवढ्या विद्यार्थ्यांनी भारत देशामध्ये फॉर्म भरलेला आहे. एस सी कॅन्डिडेटमध्ये तीन लाख बावन्न हजार एकशे सात एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची संख्या भारत देशामध्ये एक लाख चोपन्न हजार चारशे एकोणनव्वद एवढी संख्या आहे. संपूर्ण भारत देशातील जे टॉपचे राज्य आहेत त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी नीटचे फॉर्म भरणाऱ्यांची संख्या अटे अटेम्प्ट कर दरवर्षी अटेम्प्ट करणाऱ्यांची संख्या हे टॉप चार राज्यामधली जी संख्या आहे ती एक नंबरला उत्तर प्रदेश, दोन नंबरला महाराष्ट्र, तीन नंबरला राजस्थान, चौथ्या नंबरला जो येतो तो तामिळनाडू आणि पाचव्या नंबरला कर्नाटक हे राज्य येतं. त्याच्यामध्ये दोन हजार चोवीससाठी चोवीससाठी उत्तर प्रदेशमध्ये तीन लाख एकोणचाळीस हजार एकशे पंचवीस एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र दोन लाख एकोणऐंशी हजार एकशे चार एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. राजस्थानमध्ये एक लाख शहाण्णव हजार एकशे एकोणचाळीस एवढ्या विद्यार्थ्यांनी राजस्थानमधून भरलेला आहे. तामिळनाडूमधून मात्र एक लाख पंचावन्न हजार दोनशे सोळा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. कर्नाटक राज्यामधून एक लाख चोपन्न हजार दोनशे दहा एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. ते भारत देशातील टॉपचे जे चार राज्य आहेत, पाच राज्य आहेत, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा तिसरा दुसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्र राज्यामध्ये दोन लाख एकोणऐंशी हजार एकशे चार एवढ्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामधून नीटचा फॉर्म भरलेला आहे. आता जर आपण सांख्यिकी पाहायला गेलो तर दोन हजार वीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत नीटची परीक्षा देणाऱ्यांची विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती संख्या कशा पद्धतीनं वाढत गेली त्या संदर्भात आज आपण चर्चा करूयात. दोन हजार वीस मध्ये पंधरा लाख सत्त्याण्णव हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता, रजिस्ट्रेशन केलेलं होतं. तेच दोन हजार एकवीस मध्ये सोळा लाख सत्तेचाळीस हजार सातशे दहा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. या डाटामध्ये जर पाहायला गेलं तर दरम्यान दोन हजार वीसच्या तुलनेत दोन हजार एकवीस मध्ये तब्बल ऐंशी हजाराच्या आसपास विद्यार्थ्यांनी जास्त जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. दोन हजार एकवीस मध्ये अठरा लाख बहात्तर हजार तर दोन हजार बावीस मध्ये ती संख्या वाढून मात्र वीस लाख सत्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस एवढी संख्या झाली. आणि ती त्यामध्ये तुलना करायला गेलं तर दोन हजार एकवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार बावीस मध्ये दोन लाख दहा ते पंधरा हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी जास्त फॉर्म भरला आहे. म्हणजे जवळपास बारा ते तेरा टक्के ग्रोथ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. दोन हजार तेवीस मध्ये एक वीस लाख सत्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस एवढी विद्यार्थ्यांनी भरला होता. तोच आता यावर्षी मात्र दोन हजार चोवीस मध्ये तेवीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे तेहतीस एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. म्हणजेच एकंदरीत जवळपास तब्बल तीन लाख एवढ्या विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त फॉर्म भरलेला आहे. ही महाराष्ट्रातली संख्या आहे, सॉरी भारत देशातली संख्या आहे. म्हणजे संपूर्ण भारत देशामध्ये तीन लाख एवढ्या विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त विद्यार्थ्यांनी या या नीट परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन केले गेलेलं आहे. तो जो आकडा पाहायला गेलं तर पर्सेंटेज वाईज पाहायला गेलं तर दरम्यान पंधरा टक्के एवढ्या मोठ्या संख्येनं यावर्षी विद्यार्थ्यांची संख्या वाढत गेलेली आहे. म्हणजे एकंदरीत दरवर्षीपेक्षा यावर्षी कॉम्पिटिशन थोडं हायर साईडला राहील.
त्याचबरोबर दोन हजार तेवीसमध्ये जो पेपर झालेला होता त्या पेपरमध्ये बऱ्यापैकी सर्व विद्यार्थी आणि पालकांना पेपर सोपा इझी लेवलवर असल्यामुळे त्यावरचा मेरिट थोडंसं कट ऑफ हायर साईडनं होतं. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये मात्र शंभर टक्के नीटचा पेपर हा निश्चित थोडासा मॉडरेट टू टफ किंवा डिफिकल्ट लेवलला जाईल, कारण विद्यार्थ्यांची संख्येवरती सुद्धा त्या गोष्टी अवलंबून राहतात. त्याचबरोबर भारत देशामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये खूप सारे दहा ते बारा लाख हजार एम बी बी एसचे सीट्स वाढून आलेले आहेत, त्याचा पण इम्पॅक्ट आपल्या कट ऑफवरती राहत असतो. एकंदरीत हा जो डाटा मांडण्याचा आपण जो प्रयत्न केलेला आहे तो डाटा महाराष्ट्रातील त्याचबरोबर भारत देशातील विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी जे काही ग्रोथ रेट वाढत गेलेला आहे त्याची सांख्यिकी आपण मांडण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे. आपण कॅटेगरी वाईज किंवा आपण मेल आणि फिमेलमध्ये जर पाहायला गेलो तर यावर्षी जवळपास तब्बल साडेतीन लाख एवढ्या विद्यार्थ्यां मुलींनी मुलांपेक्षा जास्त फॉर्म भरलेले आहे. ते पर्सेंटेज जर काढायला गेलं तर पस्तीस टक्के एवढी संख्या दहा लाख आणि साडेतेरा लाख म्हणजे पस्तीस टक्के एवढी संख्या मुलींची जास्त आहे असं एकंदरीत आपल्याला चित्र दिसतंय. म्हणजे याचा अर्थ असा की दर दहा गणित तेरा साडेतेरा विद्यार्थी म्हणजेच पाच गणित सात म्हणजे दर पाच विद्यार्थ्यांपेक्षा मध्ये दोन मुला पाच मुलांनंतर सात मुली अशा प्रकारचा रेशो आपल्या भारत देशामध्ये यासाठी नीटमध्ये फॉर्म भरणाऱ्या रजिस्ट्रेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या राहते. म्हणजेच याचा अर्थ असा राहतो की फिमेल कॅन्डिडेटमध्ये कॉम्पिटिशन लेवल हायर साईडनं राहिलेली आहे, त्यामुळं डॉक्टर्स बनणाऱ्यांची संख्या सुद्धा कम्पॅरेटिव्हली मेलपेक्षा फिमेलमध्ये जास्त आहे असं एकंदरीत यातून निदर्शनास येतं. आपण कॅटेगरी वाईज जर याचं अनालिसिस पाहायला गेलो तर जनरल कॅटेगरीमध्ये संपूर्ण फॉर्म भरलेल्या तेवीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे तेहतीस एवढ्या फॉर्ममध्ये जर समजा जनरल कॅन्डिडेटसाठी सहा लाख त्रेचाळीस हजार म्हणजे दरम्यान तीस टक्क्यापेक्षा तीस टक्क्याच्या दरम्यान एवढे जनरल कॅन्डिडेटची संख्या आहे पर्सेंटेज वाईज, म्हणजे सत्तर टक्के इतर कॅटेगरी आणि ओपन कॅटेगरी या ठिकाणी मात्र तीस टक्क्याच्या आसपास राहण्यात आलेली आहे. त्यानंतर ओबीसी जी कॅन्डिडेट आहे त्याची संख्या साडे दहा लाखाच्या आसपास आहे. ह्या जर सर्वे पाहायला गेलं तर पंचेचाळीस ते पंचेचाळीस टक्क्याच्या आसपास ओबीसी कॅन्डिडेटनी भारत देशामध्ये फॉर्म भरलेला आहे. एस सी कॅन्डिडेटनी तीन लाख बावन्न हजार हा जो आकडा संपूर्ण कॅटेगरीमधून पाहायला गेलं तर पंधरा ते चौदा टक्के एवढा रेशो संपूर्ण कॅटेगरीच्या रेशोमध्ये राहतो. एस टी कॅटेगरीमध्ये जर पाहायला गेलं तर ती जी संख्या आहे ती एक लाख पंचावन्न हजार किंवा एक लाख चोपन्न हजार चारशे एकोणनव्वद एवढी जी संख्या आहे ती पाहायला गेलं तर दरम्यान पाच टक्के ते सहा टक्के एवढी एस टी कॅन्डिडेटची संख्या पाहायला मिळते. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीमध्ये सेंट्रल ई डब्ल्यू एस असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्तावन्न एवढी असल्यामुळे हा पर्सेंटेज जर पाहायला गेलं तर पर्सेंटेज आपल्याला आठ ते सात टक्के सात टक्क्यापर्यंत एवढ्या विद्यार्थ्यांनी यावर्षी भारत देशामध्ये ई डब्ल्यू एस या कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला आहे. एकंदरीत हा डाटा आपल्याला आपल्या कॅटेगरीमधला कट ऑफ हा कमी किंवा जास्त होऊ शकतो, या संदर्भावरती आपल्याला इम्पॉर्टंट किंवा महत्त्वाचा होऊ शकतो, यासाठी म्हणून हा बनवण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपले सगळं वाचून तुम्ही आमच्या नंबरवरती संपर्क करू शकता आणि आपल्या जे काही टोटल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला बॅकअप देण्याचा आपण प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं बोलून व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.